पुण्याजवळील गहुंजे येथील महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या क्रिकेट स्टेडियमजवळ काही नवीन पायाभूत सोयी सुविधा निर्माण करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे आणि अद्ययावत सोयी सुविधा असलेले क्लब हाऊस उभारण्याकरता एमसीएच्या वतीनं आर्किटेक्चरल डिझाईन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. Indian institute of architecture Pune केंद्राच्या सहकार्याने ही स्पर्धा आयोजित केली जाणार असल्याची घोषणा एमसीएचे अध्यक्ष रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सचिव कमलेश पिसाळ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्टच्या पुणे विभागाचे अध्यक्ष विकास अचलकर, I I एच्या कार्यकारी समितीचे सदस्य कपिल जैन आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. व्यावसायिक वास्तुविशारद, व्यावसायिक वास्तुविशारद संस्था यांच्यासाठी ही स्पर्धा खुली असेल. तसेच या क्षेत्रातील तरुण पिढीला आपले कौशल्य दाखवण्याची संधी देणारे एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या हेतूने आर्किटेक्चर शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेत स्वतंत्र विभाग असेल, अशी माहिती रोहित पवार यांनी दिली. एमसीएच्या वतीनं आणि Indian institute of architects Pune यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात येत असलेली ही आर्किटेक्चरल डिझाईन आणि क्रिकेटची आवड यांची सांगड असलेली स्पर्धा इतर स्पर्धेच्या तुलनेत नाविन्यपूर्ण ठरणार आहे. या स्पर्धेमुळे जागतिक दर्जाच्या एका प्रकल्पात योगदान देण्याची महत्त्वपूर्ण संधी व्यावसायिक वास्तुविशारद व विद्यार्थ्यांना उपलब्ध होत आहे. राज्यातील क्रिकेट संबंधित इतर सुविधांसाठी ही स्पर्धा नवे मापदंड प्रस्थापित करेल असा विश्वास आहे, असं पवार यांनी नमूद केलं. येत्या दहा ते तीस सप्टेंबर दरम्यान स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांना नोंदणी करता येईल. यानंतर डिझाईन सादर करण्याची प्रक्रिया पाच ऑक्टोबर ते चौदा डिसेंबर दरम्यान पार पडेल. यामधून निवड झालेल्या डिझाईनचे सादरीकरण पाच ते आठ जानेवारी दरम्यान, तर अंतिम निकाल पंधरा जानेवारी रोजी जाहीर करण्यात येईल. यानंतर विजेत्या डिझाईनच्या वास्तुविशारदाला पुढील यशस्वी अंमलबजावणीबरोबरच स्थापत्य आणि इतर संलग्न सेवा प्रदान करण्यासाठी प्रोजेक्ट आर्किटेक्ट म्हणून नियुक्त केले जाईल. एम सी ए आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममधील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या क्लब हाऊस प्रकल्पात राहण्यासाठी जागतिक दर्जाच्या खोल्या, समारंभासाठी हॉटेल, स्पोर्ट्स बार, रेस्टॉरंट, अत्याधुनिक व्यायामशाळा, जलतरण तलाव, वर्षभर सरावासाठी इंडोर क्रिकेट खेळपट्ट्या आणि इंडोर प्रकारातील इतर अनेक खेळ प्रस्तावित आहेत.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्चर या दोन संस्थेने मिळून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं जे इंटरनॅशनल स्टेडियम आहे गहुंजेला, तिथं एक इंटरनॅशनल लेवलचा क्लब आपण सुरू करत आहोत. पण त्या क्लबचं डिझाईन कसं असावं, त्यासाठी एखाद्या इंटरनॅशनल एजन्सीकडे न जाता, नाहीतर फक्त त्याच एजन्सीकडे न जाता एक कॉम्पिटिशन व्हावी, ज्याच्यामुळे नवीन नवीन डिझाईन्स आपल्यापर्यंत येतील. ज्या पद्धतीने मोठ्या ऑर्गनायझेशन्सला नाही तर मोठ्या कंपनीला आम्ही बोलवत आहोत, नाही त्यांचं स्वागत तिथं करणार आहोत, त्याच्याचबरोबर जे युवा आहेत, जे नवीन आर्किटेक्ट आहेत, त्यांनासुद्धा आम्ही या कॉम्पिटिशनमध्ये संधी देणार आहोत.
त्याच्यात दोन वेगळ्या प्राईस कॉम्पिटिशन्स आहेत, म्हणजे एक मोठ्या ऑर्गनायझेशनसाठी आणि एक नवीन आर्किटेक्चरसाठी. याच्यातून आपली सगळ्यांची संकल्पना अशी आहे की एक चांगलं क्लब हे आपल्या इंटरनॅशनल स्टेडियमच्या इथं व्हावं आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर या कॉम्पिटिशनची सुरुवात तिथं होत आहे आणि त्याच्याचबरोबर अनेक चांगले फर्म्स आणि मुलं याला चांगला रिस्पॉन्स देतील अशी आमची अपेक्षा आहे. पहिलं बक्षीस हे पंचवीस लाख रुपयाला रुपयाचं असणार आहे, दुसरं बक्षीस पंधरा लाख आहे, तिसरं दहा लाख असणार आहे आणि काही स्पेशल प्राइसेस आहेत त्याच्यामध्ये तीन लाख इच असे आपण पाच अशी बक्षिसं तिथं देणार आहोत. आणि जे मुलं आहेत ज्यांना कुठं ना कुठे ती संधी लागते, प्लॅटफॉर्म लागतं, अशा नवीन आर्किटेक्टला तिथं आपण पहिलं बक्षीस हे तीन, दुसरं दोन आणि तिसरं एक, त्यांना फक्त प्लॅटफॉर्मची जरूरत असते, त्यांना तिथं आपण संधी देणार आहोत.